भाऊ, काय तुमचं, काय कुठं काम काय करताय तुम्ही?
आम्ही तर वीर इंडियन oil वीर पंप, सर्व्हिस रोडला वीर पंप आहे.
हां.
इंडियन ऑइलचा फर्स्ट पंप आहे सर्व्हिस रोडला.
हां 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 मग तुम्ही इथं टॉल प्लाझावर का थांबलायसा?
इथं टोलवरती म्हणजे इथं कोल्हापूर आणि अं, पासून इकडं बेंगलोर किंवा हे पुण्या, मुंबई ट्रक ड्रायव्हर इकडे येतात.
हां हं, हं.
इथं स्टॉप असते त्यांचा टोल नाक्यासाठी आणि ॲडव्हर्टाईज किंवा मार्केटिंगसाठी आम्ही इथं थांबलेलो.
हां हां बरोबर. आता तुम्ही गाडी चाललाय की नाही, तुम्ही त्या ते ड्राय त्या ड्रायव्हर लोकांना काहीतरी माहिती देतायसा?
हा.
काय म्हणून माहिती देता तुम्ही?
माहिती म्हणजे आपल्या ड्रायव्हरसाठी एक रुपया डिस्काउंट आहे इथं आमच्या पेट्रोल पंपवरती, इंडियन oil कंपनीमध्ये एक रुपया डिस्काउंट आहे.
हां. हं, हं,
पाणी बॉटल एक आहे.
हं.
परत ड्रायव्हर लोकांसाठी अ, अ, सुविधा म्हणजे पार्किंग, टॉयलेट, बाथरूम अशी सुविधा आहे.
सुविधा का? हं, हं. हं, हं, हं. हं, हं. हं, हं.
आणि एक रुपया डिस्काउंट आणि महाराष्ट्रापेक्षा ते एक रुपये चाळीस पैसे स्वस्त पण आहे पेट्रोल डिझेल. हे
मग आणि काय काय सुविधा आहे तुमच्या ह्याच्यात पेट्रोल पंपामध्ये? काय काय तुम्ही आणि काय काय सुविधा देताय?
एअरची सोय आहे.
हां हां
टॉयलेट बाथरूम स्वच्छता आहे.
हं, हं.
परत पार्किंगची जागा आहे आणि ड्रायव्हर लोकांसाठी एक रुपया डिस्काउंट.
हं, हं. बरं.
परत त्यातने गिफ्ट म्हणून पण कुकर, मिक्सर, असं टी व्ही असं पण म्हणजे ड्रायव्हर लोकांसाठी गिफ्ट म्हणून ठेवलेलं आहे.
हं, हं. हं, हं. हां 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 म्हणजे गिफ्ट म्हणजे गिफ्ट कधी मिळू शकतो काय?
दिवाळी किंवा
लॉटरी प्र लॉटरी काय तरी?
हा ला म्हणजे गिफ्ट म्हणजे एक एक हजार लिटर टाकल्यानंतर किंवा तीन हजार लिटर टाकल्यानंतर त्याने कार्ड भरून दिलेलं असते आणि कार्ड भरल्यानंतर त्याने मिक्सर किंवा कुकर, टी व्ही, फ्रीज असं पाचशे किंवा हजार लिटर टाकल्यानंतर किंवा असं गिफ्ट ठेवलेलं आहे ड्रायव्हर लोकांसाठी.
हां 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 हं. मग तुमचं म्हणणं काय? तुम्ही त्या ड्रायव्हर लोकांना, गाडी जे वाह वाहतूकदार आहेत त्यांना काय सांगू शकताय तुम्ही? काय सांगू इच्छिता?
म्हणजे मार्केटिंग म्हणजे हेच की एक रुपया डिस्काउंट आहे किंवा पार्किंग आहे, चोवीस तास आमची से- सेवा आहे इथं किंवा परत अं, त्या ड्रायव्हर लोकांसाठी सुरक्षा म्हणून वॉचमन ड्युटी किंवा असे प्रत्येक शिफ्टला तीन वॉचमन ड्युटी आहे असं.
हां हां हं, हं, हं. हं, हं. मी फक्त जे कोल्हापूरकडून बेळगाव जाणाऱ्या प्रवाशांना आणि बेळगावकडनं कोल्हापूर कोल्हापूरकडे जाणाऱ्या प्रवाशांना मी एक अ, गोष्ट सांगायला इच्छितो, ते म्हणजे इंडियन oil कंपनी जे टोल प्लाझाचं जवळच आहे. जर आपल्याला पेट्रोल भरायचं असेल तर नक्की या पेट्रोल पंपला एकदा भेट.